आपल्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावरती कारखान्याने जी पहिली उचल आपल्याला दिली ती असमाधानकारक असल्यामुळं आणि अजूनही इतर काही गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने, सभासदांच्या दृष्टीने असमाधानकारक आहेत, त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्या लोकनियुक्त संसदरत्न खासदार सन्माननीय सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः मी सर्व सभासद बंधूंच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
मी घेऊ का सुरू?
हां.